10 पण वाजायला आले तरी पण ना थंडीच वाजतीये, असं वाटतंय की उन्हातच बसून राहावं. तर टिफिन माझं बनवून झालं होतं, टिफिन पॅक करायचं होतं, पण त्याच्या अगोदर आहे ना मला काहीच खाता येत नाही आहे किंवा काहीच पिता येत नाही, दात माझी एवढी दुखते, म्हणून मी इथे ना नारळ पाणी पिलं. त्याच्यानंतर म्हटलं चला आता टिफिन द्यायचं पॅक करून देते. काही जे बाहेर हॉस्पिटलमध्ये त्याला ज्या मामीला डब्बा द्यायचा होता तेही पॅक केलं. त्याच्यानंतर राहिले होते दुपारचे कामं, कपडे वगैरे धुणं. अजून मंडीमध्ये गेले होते, लय मोठा भाजीपाला घेऊन आले होते. मी एकदाच भरून ठेवते, हप्ताभरचं टेन्शन राहत नाही. सारखं बाहेर जायला मला जरा थोडंसं आळसच येतोय, म्हणून एकासोबतच मी जे काही भाजीपाला आणायचं असतं ना मला एका हप्त्याचं तेवढं मी आणून घेते. सारखं जायचं बोलले तर नकोशी वाटते. तर काही फळं वगैरे आणायचे होते ते आणले. सगळं काही आता व्यवस्थित भाजीपाला नेसून मला ठेवायचं होतं. आणण्यापेक्षा नेसणं जास्त अवघड असं वाटते मला. तर सगळं नेसून व्यवस्थित ठेवलं. त्याच्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा माझं इथं करून झालेला होता. तर चला आता ब्लॉग एंड मी इथंच करते. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.